जाधववाडी तालुका फलटण येथील धनगर समाजाचे जागृत देवस्थान श्री बिरदेव देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून फलटण तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक व दिव्यांग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक संस्थांना आर्थिक स्वरूपात रोख रक्कम देऊन श्री बिरदेव देवस्थान ट्रस्ट सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. कुरवली येथील वृद्धाश्रम तसेच महात्मा शिक्षण संस्था संचलित मूकबधीर विद्यालय व ताथवाडा येथील सद्गुरू गाडगे महाराज आश्रम या संस्थांना प्रत्येकी एक लाख रुपयाची भरीव अशी आर्थिक मदत श्री बिरदेव ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आली आहे. श्री बिरदेव देवस्थान ट्रस्टचे कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक दत्ता चोरमले, सचिव सुरेश पोपटराव चोरमले, खजिनदार विष्णू चोरमले, देवस्थान ट्रस्ट विश्वस्त अविनाश चोरमले, नेताजी चोरमले, विश्वस्त सुरेश चोरमले, विश्वस्त विठ्ठलराव चोरमले इत्यादी मान्यवरांच्या शुभ हस्ते हा धनादेश देण्यात आला आहे. श्री बिरदेव देवस्थान ट्रस्ट हे सातारा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत समजले जाणारे देवस्थान ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली जाते व अनेकांना मदतीचा हातही दिला जातो.
शिक्षण संस्था चे प्रमुख कृष्णात उर्फ दादा चोरमले यांनी हे जे काम सुरू केलेलं आहे, मूकबधीर विद्यालय चालवणं हे अत्यंत अवघड काम आहे. इतर शाळा ज्या आहेत त्या चालवणे त्या मानाने एक सुलभ काम, सोपं काम असतं, परंतु अशा प्रकारची विद्यालये चालवणं, मूकबधीर विद्यालय किंवा अपंग विद्यालय, अनाथ विद्यालय ही चालवणं फार अवघड असतं. तसं हे काम दादांनी मनापासून आपल्या मजबूत खांद्यावर घेऊन हे त्यांनी काम सुरू केलेलं आहे. फार सुंदर काम आहे. आणि हे काम पाहून आमच्या संस्थेने असं ठरवलं की आपणही यांना फुल न फुलाची पाकळी द्यावी आणि तशा प्रकारचा हा एक लाख रुपयाचा चेक आत्ता तुमच्या संस्था प्रमुखाकडे आम्ही देत आहोत. यापूर्वी आम्ही तुमच्याच पलीकडं असलेलं वृद्धाश्रम आहे, ओंकार वृद्धाश्रम कुरवली, यांना सुद्धा आम्ही अशाच प्रकारची मदत केलेली आहे. अर्थात त्यांना फार मोठी मदत, कोटीच्या वर मदत कमिन्सनी केलेली आहे. कमिन्सनी त्यांना एक कोटी रुपये दिलेले आहेत. त्या मानाने आम्ही आपले एक लाखाचा चेक आपला त्यांना दिलेला आहे, जसा तुम्हाला दिला त्याचप्रमाणे आता साई मंदिर आहे, जाधववाडीचं, तिथंही देण्याचं आमचं प्रयोजन आहे. तरडपला जे आश्रमशाळा आहे तिकडे जाण्याचा आमचा विचार आहे. असे या तीन चार ठिकाणी आम्ही अर्थसहाय्य करणार आहोत बिरदेव देवस्थान ट्रस्ट मार्फत. सामाजिक बांधिलकी म्हणून जी एक गोष्ट असते ती सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आम्हाला ट्रस्ट मार्फत करायचं आहे. त्यामुळे हे पाऊल आम्ही उचललेलं आहे की आपली काहीतरी सामाजिक बांधिलकी असली पाहिजे आणि आपण हे कार्य करायला पाहिजे, म्हणून हे पाऊल आम्ही उचललेलं आहे. तर तुमची शाळा, तुमचे हे सगळे विद्यार्थी हे पाहून एक मनामध्ये एक कणव निर्माण होतं, एक दयार्द भाव निर्माण होतो की हे विद्यार्थी, ही शाळा, हे शिक्षक, ह्या इमारती याच्याबद्दल आपुलकी निर्माण होते आणि यातूनच मग अशा प्रकारची मदत लोक करत असता असावेत असं मला वाटतं. आता आपण इथं आम्हाला चेक स्वीकारला तुमच्या संस्था प्रमुखांनी, याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आमच्या ट्रस्टचे सगळे मेंबर इथं आलेले आहेत. बापू चोरमले आहे, अविनाश चोरमले आहे, त्याचप्रमाणे विठ्ठलप्पा चोरमले आहेत, बापू चोरमले म्हणजे सुरेश चोरमले आहेत. हे सर्व ट्रस्टी मेंबर आहेत आणि यांच्यामार्फत आपण तुम्हाला आता संस्था प्रमुखांना चेक प्रदान करण्याचं काम करणार. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.